वाई शहरात गणेशोत्सव गेले दहा दिवस मोठ्या उत्साहात पार पडला. विविध मंडळांनी ऐतिहासिक देखावे सादर केले. देखाव्यांना राजकीय मंडळींनी शेवटच्या दोन दिवसात भेटी दिल्या. मात्र विसर्जन मिरवणुकीकडे पाठ फिरवल्याचे चित्र दिसले. वाई शहरातील मुख्य मिरवणुकीचा शुभारंभ आज सायंकाळी पाच वाजता वाईचे डीवायएसपी बाळासाहेब भालचिम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पोलीस प्रशासन, नगरपालिकेचे अधिकारी, महावितरणचे अधिकाऱ्यांसह शहरातील मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मुख्य मिरवणुकीला प्रारंभ झाला. रस्त्यावर रांगोळ्या काढून, फटाके वाजवून वाजत गाजत मिरवणुकीला सुरुवात झाली. दरम्यान दरवर्षीप्रमाणे यावर्षी मात्र मुख्य मानाच्या गणपतीचे पूजन करण्यासाठी विद्यमान आमदार मकरंद पाटील, वाई प्रांताधिकारी, वाई तहसीलदार, वाई मुख्याधिकारी नव्हते. त्यामुळे गणेश भक्तांनी नाराजी व्यक्त केली. तसेच गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला असून प्रत्येक मंडळांवर त्यांची करडी नजर आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आदेशाचे उल्लंघन झाल्यास कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासनाने कंबर कसली असल्याचे डीवायएसपी बाळासाहेब बालचिम व पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांनी सांगितले.